काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांच्यावर झालेल्या अतिरेकी हल्ल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने जाहीर निषेध. हुपरी तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील जुने बस स्टँड सुभाषचंद्र बोस पुतळ्यासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा निषेध करताना संभाजी हांडे, विनायक विभूते, रघुनाथ नलवडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी बोलताना हिंदुत्ववादी सरकार असताना हिंदूंच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. तसेच पर्यटकांची सुरक्षा तसेच अतिरेक्यांच्या घुसखोरीबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले व या सर्व गोष्टीची नैतिक जबाबदारी समजून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. या अतिरेकी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष विनायक विभूते, संभाजी हांडे, रघुनाथ नलवडे, अमोल देशपांडे, नारायण सागले, पांडुरंग पवार, राजेंद्र उगळे, संजय लोहार, महिला आघाडीच्या सौ उषाताई चौगुले, सौ मीनाताई जाधव, राहुल भिंगारे, अमोल भिवटे, दीपक कमते, संदीप भंडारे, बाळासाहेब सुतार, नितीन काटकर, प्रवीण चौगुले, विशाल पाटील यांच्यासह शिवसैनिक मोठ्या प्रमाणात हजर होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.
काश्मीरमध्ये असताना तिथं ॲट अ टाइम जवळजवळ अठ्ठावीस पुरुष, फक्त पुरुषच मारले गेले. अशा या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना हुपरी शहरच्या वतीने आम्ही इथं जाहीर निषेध करतोय. खरं तर या देशाचे गृहमंत्री आणि ह्या देशात असलेलं हिंदुत्ववाद्याचं सरकार, जे हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद म्हणतंय ते सरकार, ह्या सरकारनं कठोर अशी पावलं उचलायला पाहिजेत. आजपर्यंत ज्या ज्यावेळी हिंदूंच्यावर अन्याय झाले, काश्मीरमध्ये पंडितांची हत्या झाली, आज तर करच झाला की निष्पाप अशा पर्यटकांना तिथं मारलं गेलं आणि तीनशे सत्तर कलम झाले आणि सगळे काही सोयीचं आहे असं म्हणून सांगणारे या केंद्र सरकारचा सुद्धा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आणि गृहमंत्री आदरणीय अमित शहा यांनी आपली जबाबदारी स्वीकारून, नैतिक जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि जे पर्यटक या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले त्यांची कुटुंबियांची आपण स- मंत्री या नात्यानं जाहीर माफी मागावी आणि राजीनामा देऊन या देशाला एक चांगला गृहमंत्री आणि या देशाला एक चांगलं सरकार द्यावं, अशा पद्धतीची मी भावना व्यक्त करतो. आणि परत एकदा या भ्याड हल्ल्याचा शिवसेना हुपरी शहर उबाठा यांच्या वतीनं या सर्व प्रकरणाचा मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.